बघा, एक वस्तू शहाण्णव रुपयास विकल्याने तिच्या खरेदी किमती एवढा शेकडा नफा होतो, तर वस्तूची खरेदी किंमत किती सर? लेकरांनो, काही प्रश्न असे असतात तिथं सूत्र जमत नाही ना समीकरण जमत नाही. आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवायचं म्हणजे काही शॉर्टकट असतात. इथं वस्तूची बारीक लक्ष द्या, वस्तूची खरेदी किंमत आपण गेस करायचा. गणितामध्ये गेस करणं शिका. गणिताचं वैचारिक मानस चिंतन आमच्या डोक्यामध्ये कायम झालं पाहिजे की बा आता काय करू नेमकं, उत्तरापर्यंत जाणं सुलभ आणि सहज सोपं होईल. इथं वस्तूची खरेदी किंमत आपण पर्यायातली साठ रुपये गृहीत धरू. आता गणित काय म्हणते, वस्तू शहाण्णव रुपयास विकल्याने खरेदी किमतीच्या एवढा शेकडा नफा होतो. मग आता खरेदी किंमत साठ, खरेदी किमतीच्या एवढा शेकडा नफा होतो म्हणजे या साठचे साठ टक्के बघा, साठचे साठ टक्के खरेदी किमती एवढा शेकडा नफा. खरेदी किंमत आपण गेस लावून उदाहरणार्थ साठ रुपये समजली. आता खरेदी किमती एवढा शेकडा नफा, खरेदी किंमत साठ तेवढाच म्हणजे साठ टक्के हा शेकडा नफा होतो असं गणिताचं वर्णन म्हणा लागलं. आता या साठचे साठ टक्के बघा, शून्याला शून्य शून्याला शून्य गेलं, सहा गुणिला सहा अर्थात छत्तीस रुपये एवढा नफा होतो. आता करायचं काय, इथं वस्तूची विक्री किंमत शहाण्णव आहे. बघा विक्री किंमत ओके वजा नफा म्हणजे काय हो तर खरेदी किंमत, हे एक सूत्र आहे. आता विक्री किंमत शहाण्णव, नफा छत्तीस वजा करा, ही वजाबाकी साठ, साठ रुपये ही खरेदी किंमत आपल्याला मिळाली. आपला गेस फलदायी ठरला. ओके, म्हणून या प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर साठ पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.